तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव ते शिवनी रस्ता कामात भ्रष्टाचाराचा आरोप. जळगाव तालुका ते संग्रामपूर तालुका, सोनबर्डी शिवनी मार्गावरील वसाडी रस्त्याचे काम सुरू असून त्यामध्ये भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. या रस्त्याचे काम पंतप्रधान ग्रामीण सडक योजनेतून की अन्य कोणत्या योजनेतून सुरू आहे, याबाबतही स्पष्टता नाही. नागरिकांनी या प्रकरणाची सखोल चौकशी होऊन दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. रस्ता डांबरीकरण आणि पुलाचे निकृष्ट काम. या रस्त्याचे डांबरीकरण आणि खडीकरण अत्यंत निकृष्ट दर्जाचे असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. रस्त्याच्या बांधकामात सिमेंट, लोखंड आणि रेतीचा वापर कमी करून गुणवत्तेस तिलांजली देण्यात आल्याचे बोलले जात आहे. या कामासाठी किती कोटी रुपये मंजूर झाले आणि त्याचा कालावधी किती होता, याबाबतही कोणतीही माहिती उपलब्ध नाही. वारंवार जळगाव उन्नती न्यूजने या कामावरील भ्रष्टाचाराच्या बातम्या प्रकाशित केल्या आहेत. मात्र अद्याप संबंधित विभागाकडून कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. पुलाजवळ जाळी बांधकामाची गरज. शिवनी पुलाजवळ एक ऐतिहासिक दर्गा आहे. नदीला पूर आल्यास दर्ग्याला धोका निर्माण होतो. त्यामुळे पुलाजवळ जाळी बांधकाम केल्यास दर्ग्याचे संरक्षण होईल, असे स्थानिकांचे म्हणणे आहे. मात्र सध्या सुरू असलेल्या कामात या बाबींकडेही दुर्लक्ष करण्यात आले आहे. चौकशी आणि बिल रोखण्याची मागणी. नागरिकांनी रस्त्याचे आणि पुलाचे निकृष्ट काम पाहता या कामाची सखोल चौकशी होऊन दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच चौकशी पूर्ण होईपर्यंत या कामाचे बिल रोखण्यात यावे, अशीही मागणी करण्यात आली आहे. हे प्रकरण म्हणजे काळ्या दगडावर पांढरी रेघ असल्याचे स्थानिक माध्यमांचे म्हणणे आहे. लोकांच्या पैशांचा योग्य विनियोग व्हावा आणि भविष्यात अशा प्रकारचा भ्रष्टाचार टाळण्यासाठी तात्काळ पावले उचलण्याची आवश्यकता आहे. यासंबंधी स्थानिक प्रशासन, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि योजनेशी संबंधित अधिकाऱ्यांनी योग्य ती कार्यवाही करावी, अशी जनतेची अपेक्षा आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.